महावारसा महामोहीम बहुतेक जगात पहिल्यांदाच युनेस्कोच्या जागतिक वारसा स्थळांच्या यादीत एकाच वेळी बारा दुर्ग येणार आहेत. यातील महाराष्ट्रातील अकरा दुर्ग असून एक तामिळनाडूमधील जिंजी दुर्ग आहे. युनेस्को शिष्टमंडळाची या महिन्याच्या अखेरीस प्रत्यक्ष गडावर भेट असल्यानं गड स्वच्छ राहावा यासाठी त्या गडावर स्वच्छता मोहीम आयोजित केली होती. दिनांक बावीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्मस्थळावर म्हणजेच शिवनेरी गडाच्या परिसरात सह्याद्री प्रतिष्ठान हिंदुस्थान शिवजन्मभूमी जुन्नर यांच्या वतीनं महावारसा स्वच्छता मोहीम राबवण्यात आली. यावेळी शिवनेरी गडाच्या पायथ्याशी असलेल्या दत्त मंदिरापासून स्वच्छता मोहिमेला प्रारंभ झाला. यामध्ये जुन्नर रेस्क्यू टीम, जुन्नर तालुक्यातील वन विभागाचे सर्वच पदाधिकारी, शंकरराव बुट्टे पाटील महाविद्यालय, त्याचबरोबर श्री शिवछत्रपती महाविद्यालयातील राष्ट्रीय सेवा योजनेच्या विद्यार्थ्यांनी, त्याचबरोबर इतर संस्थांनी देखील सहभाग नोंदवलाय. या महावारसा स्वच्छता मोहिमेत सर्वांनी मिळून गडाच्या परिसरात व गडावर जाऊन स्वच्छता केली आहे. स्वच्छता करत असताना गडांची जपवणूक, त्याचबरोबर स्वच्छता कशी करावी यासंबंधी फलक आपल्याला विद्यार्थी मित्रांच्या हातामध्ये दिसत आहेत.